नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील अर्थसंकल्पात दहा लाख कोटी रुपये घरकुलसाठी मंजूर करण्यात आलेले आहे आणि यातील अडीच लाख कोटी रुपये पुढील पाच वर्षाकरिता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबाला घरकुल बांधून देण्यासाठी राज्य शासनाकडे वर्ग करण्यात आलेले आहे आणि त्याचसाठी आता ऑनलाईन अर्ज करणे हे चालू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरकुल मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा याबाबत ए टू झेड अशी माहिती लाईव्ह पाहणार आहोत. यामध्ये योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, यासाठी असलेली पात्रता आणि अटी याबाबत सविस्तर चर्चा आपण यापुढे करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, खालील सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. घरकुल योजना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला केंद्र शासनाच्या P M A Y M I S dot G O V dot in या पोर्टलवर जायचे आहे. या पोर्टलची लिंक तुम्हाला या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. त्यानंतर pradhanmantri aawas yojana two point झिरोबाबत तुम्हाला माहिती दिसेल. ती माहिती वाचून खाली स्क्रॉल करा, खाली क्लिक टू प्रोसीड या बटनवर क्लिक करा. त्यानंतर यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रांची माहिती तुम्हाला दिसेल. यासाठी तुम्हाला पहिल्या क्रमांकावर आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड हे तुमचे अपडेटेड पाहिजे, म्हणजे त्याला लेटेस्ट मोबाईल नंबर लिंक पाहिजे, त्यावरती लेटेस्ट फोटो अवेलेबल पाहिजे इत्यादी माहिती तुम्हाला या आधारमध्ये अपडेटेड पाहिजे. त्यानंतर घरातील आई, वडील, बायको इत्यादींची तुम्हाला आधार कार्ड देखील हे फॉर्म भरताना लागणार आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक हे नॅशनल बँकेचे लागणार आहे. तसेच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी लागणार आहे. तर हा उत्पन्नाचा दाखला जर तुम्ही काढला नसेल तर काढून घ्या. उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा यावर आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढा किंवा आमच्या सेवा केंद्रामार्फत देखील तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मालकीची जी जागा आहे त्या जागेबाबतचा मालकी हक्क दर्शवणारा एक महसुली पुरावा म्हणजे सातबारा किंवा रजिस्ट्री किंवा मुक्तियारनामा किंवा पी आर कार्ड इत्यादीपैकी एक तुम्हाला महसुली पुरावा या ठिकाणी स्कॅन करून ठेवायचा आहे. त्यानंतर इत्यादी कागदपत्रे तुम्हाला व्यवस्थित स्कॅन करून हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यासाठी खाली प्रोसीड या नावावर क्लिक करा. प्रथम तुमचा जो राज्य आहे तो राज्य निवडा. खाली कुटुंबाचे उत्पन्न मेन्शन करा. त्याखाली सिलेक्ट व्हर्टिकल यामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग पार्टनरशिप हा पर्याय निवडा, म्हणजे अर्धे शासनाचे पैसे आणि अर्धे तुमचे पैसे असे दोघांचे मिळून घर बांधणार आहे. तर हा पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडा. त्यानंतर खाली do you own a place पक्का हाऊस एनिवेअर इन इंडिया, म्हणजे तुमचे पक्के बांधकाम केलेले एखादे घर भारतामध्ये इतरत्र ठिकाणी आहे का, तर या ठिकाणी तुम्ही नाही यावरती क्लिक करा. त्यानंतर मागील वीस वर्षात तुम्हाला कुटुंबातील कोणाच्याही नावे घरकुल मिळालेलं आहे का, तर या ठिकाणी देखील तुम्ही नाही हा पर्यायच निवडा आणि खाली इलिजिबिलिटी चेक यावरती क्लिक करा. त्यानंतर कन्सेंट आधार ऑथेंटिकेशन या शीर्षकाखाली तुम्हाला आधार नंबर न चुकता व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर बाजूला आधारवर जे नाव आहे सेम तसेच नाव तुम्हाला या ठिकाणी खाली टाईप करायचे आहे. त्यानंतर खाली जो दिलेला डिक्लेरेशन फॉर्म आहे तो वाचून तुम्हाला जनरेट ओ टी पी यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या ज्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही या ठिकाणी एंटर करा आणि सबमिट करा. त्यानंतर पुढे घरकुलसाठी मागणी अर्ज भरणे चालू होईल. यामध्ये नाव, आधार क्रमांक हे आपोआप येईल. खाली पॅन क्रमांक हा तुम्ही व्यवस्थित टाका. त्याच्या बाजूला जन्मतारीख टाका. खाली अर्जदाराचा मोबाईल नंबर टाका, असल्यास ईमेल I डीही टाका. त्यानंतर खाली अर्जदाराचा लिंग मेल फिमेल ते निवडा. वैवाहिक स्टेटस विवाहित किंवा अविवाहित ते देखील या ठिकाणी मेन्शन करा. त्यानंतर खाली अर्जदाराच्या वडिलांचे नाव ॲज पर आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराच्या वडिलाचे नाव मेन्शन करायचे आहे. खाली आईचे नाव same as per Aadhaar card तुम्हाला येथे नाव टाकायचे आहे आणि बाजूला आधार क्रमांक देखील न चुकता टाकायचा आहे. त्यानंतर रोजगार स्थिती म्हणजे काय, तुम्ही काम करता ते या ठिकाणी मेन्शन करा. धर्म आणि जात हे देखील मेन्शन करा. खाली शिक्षण किती झाले ते देखील मेन्शन करा. त्यानंतर खाली declaration do you belong building work P M Svanidhi किंवा अंगणवाडी किंवा विश्वकर्मा योजनेचे तुम्ही लाभार्थी आहे का, तर असेल तर होय निवडा किंवा नो निवडा. तर या ठिकाणी मी नो निवडत आहे आणि खाली सेव्ह अँड कंटिन्यू यावरती क्लिक करतोय. त्यानंतर दिलेल्या नातेवाईकाचे आधार कार्ड डिटेल तुम्हाला ऑनलाईन मॅच होईल आणि डाटा सेव्ह होऊन जाईल. घरातील व्यक्तींचा विवरण या ठिकाणी तुम्हाला दिसेल. यामध्ये नवीन मेंबर ॲड करायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता किंवा वगळू शकता. त्यानंतर खाली सेव्ह अँड कंटिन्यू यावरती क्लिक करा. पुढे हाऊसहोल्ड कॅटेगरी यामध्ये ई डब्ल्यू एस निवडा. वार्षिक उत्पन्न खाली मेन्शन करा आणि उत्पन्नाचा दाखला पी डी एफमध्ये फक्त शंभर के बीच्या आत असलेला जो दाखला आहे तो या ठिकाणी तुम्ही अपलोड करा. त्यानंतर विहित जागेवर कधीपासून तुम्ही राहत आहात तेवढे वर्ष या ठिकाणी दहा वीस जे असेल ते मेन्शन करा. सध्याला राहते घर किरायाने आहे का स्वतःचे आहे ते निवडा. त्यानंतर घराचा प्रकार कच्चा आहे का पक्का आहे ते या ठिकाणी मेन्शन करा आणि सेव्ह अँड कंटिन्यू यावरती क्लिक करा. त्यानंतर ॲड्रेस डिटेल यामध्ये वर्तमान पत्ता म्हणजे तुम्ही सध्या राहत असलेला पत्ता या ठिकाणी मेन्शन करा. गल्लीचे नाव, गावाचे नाव, पोस्टाचे नाव, तालुका, जिल्हा, राज्य इत्यादी माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर खालच्या रकान्यामध्ये परमनंट ॲड्रेस जर तुम्ही सेम ॲड्रेसवर राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी सेम वरीलप्रमाणे ॲड्रेस मेन्शन करा. त्यानंतर एस सी आय, त्यानंतर A H P project location यामध्ये ज्या ठिकाणी घर बांधकाम करत आहात त्याबाबतचा तुम्हाला तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुमची जागा आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही घर बांधणार आहात तर त्या ठिकाणी तुमचा जो ए एच पी परियोजना की पहचान आहे तर याच्यावर नो निवडा आणि खाली सेव्ह अँड कंटिन्यू करा. त्यानंतर पुढे तुम्हाला शेवटची स्टेप येईल ते म्हणजे तुमचे बँकेचे डिटेल टाकण्याची. यामध्ये अर्जदाराचे बँक खाते क्रमांक तुम्हाला दोन्ही ठिकाणी सेम टाकायचे आहे. I F C code हा व्यवस्थित पाहून तुम्हाला ह्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे आणि त्यानंतर गेट बँक डिटेल यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमची जी बँक आहे त्याची डिटेल या ठिकाणी आपोआप येईल. त्यानंतर खाली मेन्शन असलेल्या योजनेचा लाभ घेतला आहे का तर ते जे लागू असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडा. मी नो यावरती क्लिक करत आहे. खाली दिलेले दोन डिक्लेरेशन यावरती पाहून तुम्ही यावरती क्लिक करा आणि फायनल सेव्ह या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो सबमिट होईल आणि आपला जो ॲप्लिकेशन I D number आहे तो या ठिकाणी जनरेट होऊन जाईल. त्यानंतर प्रिंट करावयाचा पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसेल, तर या अर्जाची प्रिंट करा आणि संबंधित कस्टमरला ती प्रिंट द्या. त्यासोबतच आधार कार्ड, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक, पॅन कार्ड आणि जो तुमचा महसुली पुरावा आहे जागेचा इत्यादींचे तुम्हाला झेरॉक्स काढून त्या अर्जाची प्रिंट काढून ते तुम्हाला नगरपालिकेमध्ये किंवा तुमचे जे महानगरपालिका आहे त्या ठिकाणी तुम्हाला ती जो अर्ज नमुना आहे तो दाखल करायचा आहे आणि संबंधित महानगरपालिकेतून ते जमा केल्याची पोचपावती तुम्हाला प्राप्त करून घ्यायची आहे. त्यानंतर केलेल्या अर्जाबाबतचे जे अपडेट आहे ते तुम्हाला तुम्ही जो त्या ठिकाणी मेन्शन केलेला मोबाईल नंबर आहे त्यावरती येतील. त्यानंतर तुम्हाला पालिकेमार्फत इन्स्पेक्शन होईल आणि इन्स्पेक्शन झाल्यानंतर तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी जे लागणारे जे पैसे आहेत हे तुमच्या खात्यामध्ये येणे चालू होईल. तर अशा प्रकारे आज आपण घरी बसल्या घरकुल योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे पाहिले. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, काही जर तुम्हाला अडचण असेल तर नक्कीच या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.